आहोंची तयारी झालेली आहे. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आहो निघाले आहेत झेंडावंदनसाठी. आज स्वातंत्र्य दिवस आहे, पंधरा ऑगस्ट हा अठ्ठ्याहत्तरावा दिवस आहे स्वातंत्र्य दिनाचा आणि वर्धापन दिनाचा सत्याहत्तरावा. तर इथे माझी ही छोटीशी चिल्ली पिल्ली बसलेली आहेत आणि मुलं शाळेत निघालेली आहेत. ही आहे स्वीटी आणि पळत आलेला नॉटी. किती छान बसलेत बघा आणि किती छान दिसतात. तर इथे आता आहो पण निघाले आहेत. व्हिडिओ करून देत नव्हते म्हणून त्यांना म्हटलं फोटो काढते आणि तेवढ्यात हा त्यांचा घेतलेला छोटासा व्हिडिओ. तर आहो तर गेलेले आहेत. सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आता मलाही तयारी करायची आहे. तर चला मीही आता तयारी करून आता म्हणजे निघतेच आहे झेंडावंदनसाठी. शुभ सकाळ मंडळी. आज आहे स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर माझीही आता तयारी झालेली आहे आणि मीही निघाली आहे. आणि तुम्ही आधी पाहिलंच आहे की आहो पण म्हणजे आता गेले आहेत झेंडावंदनसाठीच आणि त्यांना लवकर जावं लागतं साडेसहा वाजता. आणि माझंही आवरले, आता सात वाजले आहेत आणि मीही आता निघाली आहे झेंडावंदनसाठी. आज स्वातंत्र्य दिन, अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. तर चला जाऊयात छान असं झेंडावंदन करण्यासाठी. आणि त्यानंतर तिकडून आल्यानंतर आजपासून आपला जो स्टॉल आहे गणपतीचा तर तोही चालू करणार आहे. तर त्याचीही तयारी करायची आहे. सगळी धावपळ आहे, गडबड आहे, तरीही त्यातून आपण छानसा हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. तर चला जाऊयात आता झेंडावंदनसाठी.
हे बोलायचं नाही.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हर घर तिरंगा अंतर्गत आज शेवटचा दिवस पंधरा ऑगस्ट.
आगाव दगड गेलं पुढे
त्याचप्रमाणे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हितेंद्र शिंदे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, स्वागत.
त्यालाच लाव. उमेश पुढंच पेटव की. मेंबर.
अंगणवाडी सेविका, मदतनीस, बालमाने, ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच.
.
साथ साथ डाले हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. माता की जय, भारत माता की जय. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. वंदे वंदे वंदे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. स्वच्छ शाळा, स्वच्छ शाळा, स्वच्छ शाळा. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. एक साथ विश्राम.
छान असं झेंडावंदन झालेलं आहे आणि आता इथे लहान मुलांना सगळ्यांना म्हणजे इथे खाऊ वाटप केलेलं जात आहे. तर इथे सर्व म्हणजे आपापल्या पद्धतीने काही असं वेगवेगळं म्हणजे शालेय किंवा असं खाऊ अशा वस्तू म्हणजे देतात.
हा, काल हे केले, म्हटलं आता आज लावावं स्टॉल. तिथे जाऊन हे करावं लागतं.
झेंडावंदन झाले आणि सर्व मुलांना खाऊ पण देण्यात आला. आणि यानंतर जे दहावी बारावी उत्तीर्ण झालेली मुलं होती तर त्यांना सुंदर असं हे एक म्हणजे प्रोफेशनल फाईल आहे, तर ती सर्व मुलांना इथे देण्यात आली.
श्री विनोद पोळ उद्योजक यांनी करावा अशी विनंती. त्यांचा ग्रामपंचायत वतीनं सत्कार होत आहे.
आणि म्हणजे इथे ज्यांचे पाल्य नव्हते तर त्या पालकांना बोलू बोलवून म्हणजे देण्यात आलं.
सत्कार करण्यात येत आहे.
आणि खूप छान असा हा म्हणजे एक उपक्रम राबवण्यात आला, खूप म्हणजे छान आणि मुलांना उपयोगी अशी ही फाईल उपयोगी पडणारी, तर असं हे सर्व मुलांना देण्यात आले.
हार्दिक हार्दिक अभिनंदन. ढोल पुनर्वसन यांच्या वतीने सत्कार होत आहे.
झेंडावंदन झाल्यानंतरच आपण स्टॉलचं म्हणजे आज सुरुवात केली आपल्या गणपती स्टॉलला. तर इथे मूर्ती लावून घेतला, पण खूप सारा पाऊस येत होता, खूप जोरात पाऊस येत होता. मग मूर्ती फक्त ठेवून घेतला आणि बाकीच्या मग नंतर म्हणजे हे केला. तर इथे तुम्ही बघू शकता पाऊस बाहेर चालू आहे आणि मूर्ती तर अशा पद्धतीने डेकोरेशन करून घेतलेलं आहे. थोड्याफार डेकोरेट केलेल्या आहेत, इकडे बाहेरही ठेवल्या आहेत.
पुढे जी आहे ती एक धोतर फेटा घातलेली आणि पूर्ण ज्वेलरी केलेली. इथे पूर्ण ज्वेलरी केलेली, याला फक्त फेटा घातलेला आहे आणि ज्वेलरी केलेली आहे. आणि अशा पद्धतीने या बाकीच्या अशा प्लेनच मूर्ती आहेत. आपण त्याला नंतर म्हणजे जसं ऑर्डर येईल त्याप्रमाणे आपण ऑर्डरप्रमाणे डेकोरेशन करून देणार आहोत. तर असा हा आपला सुंदर गणपती बाप्पांचा स्टॉल आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट दिवसापासून आपण स्टॉल स्टॉलला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आपला गणपती बाप्पांचा स्टॉल आणि आजचा पंधरा ऑगस्टचं नियोजन, तर मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.